Buldhana जिल्ह्यात वाळूने भरलेल्या भरधाव ट्रॅक्टरची धडक बसून सायकलस्वाराचा मृत्यू झाला. जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेड गावठाण येथे हा अपघात घडला. ट्रॅक्टर चालक फरार असून बेकायदेशीर वाळू वाहतुकीमुळे जीव गमवावा लागल्याने संताप व्यक्त होत आहे. Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीमुळे एका निरपराध नागरिकाचा बळी गेला आहे. पिंपळगाव काळे येथून दूध विकून परतणाऱ्या लक्ष्मण फासे यांना गौलखेड गावठाणा येथे भरधाव ट्रॅक्टरने धडक दिली. या अपघातात त्यांचा गंभीर जखमी अवस्थेत मृत्यू झाला. लक्ष्मण फासे वय 55 वर्ष हे दररोज सकाळ संध्याकाळ दूध विक्रीसाठी सायकलने पिंपळगाव काळे येथे जात असत. दरम्यान रात्री 9:30 वाजताच्या सुमारास घरी परतत असताना समोरून आलेल्या वेगवान ट्रॅक्टरने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात ते गंभीर जखमी झाले. तातडीने त्यांना उपचारासाठी खामगावला नेले जात असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रॅक्टर चालक घटनास्थळावरून फरार झाला. बेकायदेशीर वाळू वाहतुकीच्या धोक्यांकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या अपघातानंतर नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली असून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. दरम्यान पोलीस तपास सुरू असून ट्रॅक्टर चालकाचा शोध घेतला जात आहे. प्रशासनाकडून अशा घटनांवर अंकुश ठेवण्यासाठी ठोस उपाययोजना होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.